रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजीच्या पहाटेच्या सुमारास नाशिक पुणे महामार्गावर गोंदे फाटा येथील पुलावरून महाकाली ट्रॅव्हल्सची खाजगी आराम बस क्रमांक एम एच चौदा सी डब्ल्यू नव्वद बहात्तर खाली कोसळून तिचा अपघात झाला. त्यात एक प्रवासी ठार तर बत्तीस जण जखमी झाले असल्याची बातमी मिळत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाकाली ट्रॅव्हल्सची खाजगी आराम बस पुण्याहून नाशिककडे जात असताना पहाटेच्या सुमारास गोंदे फाट्याजवळील पुलाजवळ गाडीचे टायर फुटल्याने सदरील बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस पुलावरून थेट खाली आदळल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या अपघातात कश्यप पाठक नामक प्रवासी जागीच ठार झाला असून बत्तीस प्रवासी जखमी झाले आहे. वावी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक देवीदास लाट यांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळ गाठले आणि जखमी प्रवाशांना उपचारासाठी सिन्नर येथील खासगी रुग्णालयात पाचारण केले. यावेळी आम्ही काही जखमी प्रवाशांना घटनेबाबत विचारले असता त्यांनी पहाटेच्या वेळी चालकास डुलकी लागत होती, त्यामुळे कदाचित झोपेच्या नादात त्याचा बसवरील ताबा सुटल्याचे त्यांनी सांगितले.
आम्ही गाडीत आमचं झोप लागली होती, तर डायरेक्ट गाडी एकदम अशी वायबल होऊन डायरेक्ट उलटी पलटी झाली. टायर फुटला असतं तर गाडीचा आवाज तरी झाला असता किंवा गाडी जागेवरती फिरली असती. डायरेक्ट ब्रिजच्या पलीकडे गाडी पडली, डायरेक्ट उलंड खाऊन डायरेक्ट आम्ही खाली पडलो. त्याच्यामध्ये मागं बसलेले माझ्या मागचे माझ्या शेजारी बसलेल्यांचे डायरेक्ट जागेवरतीच मृत्यू झाला. भरपूर लोकांना लागले, पाय वगैरे तुटले. आम्ही सगळ्यांनी काचा वगैरे फोडून आम्ही गाड्या बाहेर काढलेल्या आहेत. अजून माझे साथीदार आहेत, त्यांना सुद्धा भरपूर लागलेलं आहे, मी त्यांच्याशी पण माहिती घेऊ शकतो. एक म्हणजे प्रवासीच होते, ते ड्रायव्हरच्या बॅक साईडला बसले होते.
ड्रायव्हरच्या पाठीमागं.
ते सुद्धा बोलले की ड्रायव्हरला झोप लागली, त्याच्यामुळे गाडी एका साईडला गेली. जर टायर फुटला असता तर गाडी एका जागेवरती गेली असती, वायबल झाली असती. डायरेक्ट ब्रिजला क्रॉस नसती केली गाडी.
गाडी ती नाशिकची प्रॉपर.
ना न- तुमची तुमचं नाव सांगा मग बोला.
चेतन सूर्यवंशी.
अ, घटना कशी घडली?
झोप लागली ड्रायव्हरला
ड्रायव्हरला झोप लागली.
त्याच्या आणि ते पुलावून डायरेक्ट खाली आली गाडी. चेतन सूर्यवंशी, चेतन सूर्यवंशी.
हां, बोला.
झोप लागली होती ड्रायव्हरला आणि गाडी एक साईडला फिरली, पलटी होऊन परत सरळ झाली गाडी.
आणि ते सांगा, आमच्यातले एक जण एक्सपायर.
एक जण वारला आहे, एक्सपायर झाला आहे.
या अपघातात अब्दुल रज्जाक, सोनाली शेजवळ, माल्टा शेजवळ, सुंदी सोनी, अश्रित रेड्डी, प्रकाश कवटी, प्रियंका आलेवर, पावन पांचाळ, शुभम जाधव, भगवान इंगळे, अनिल निकमळे, मुकेश सोळुंखे, शिवाजी नाळेवर, राणी कांची, अमित पांचाळ, निखिल कांडीकोरी, प्रियांशू अलवार, महेश बिडवे, तुषार मिस्त्री, पवन पावरा, राधेश्याम पावरा, रितेश भीट, चेतन सूर्यवंशी, सुरेश वाघेला, मोहम्मद अली, मेहुल प्रजापती, सोनम पवार, विवेक मिश्री आणि बशीर आदी प्रवासी जखमी झाले असून अपघाताबाबत पुढील तपास वावी पोलीस करत आहे. एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलपसह यश धनगर.
गाडीचा नंबर का खोडतोय? कोण आहे तुम्ही गाडीसोबत?
मालकांचे नातेवाईक.
मालकांचे नातेवाईक आहे. मग ते गाडीचा नंबर कशासाठी खोडताय? हां, नंबर का खोडताय बरं? की गाडीत किती जण होते? पॅसेंजर किती होते गाडीत?
गेलेत ना, गेलेत ना पोलीस स्टेशन.
हा, गेले असू द्या ना, आम्हाला उत्तर द्या ना, किती जण होते गाडीमध्ये?
मला माहीत नाही, मी नाशिकवरून आलो. पोलीस स्टेशनला मालक लोक गेले.
हे असं गाडीचा नंबर खोडणं चुकीचं आहे ना. काही क्राईम केला आहे का तुम्ही?
चेक करा ना, ऑनलाईन सगळं दिसतं ना.
मग मी तेच सांगतोय ना, मग कशाला खोडतात?
मग ऑनलाईन दिसतं ना सर.
आज पहाटे सहा वाजता गोंदे फाट्याजवळ पुलावरून बस खाली गेल्यानंतर साधारण वीस ते पंचवीस पेशंट आमच्या यशवंत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. वीस पेशंटपैकी साधारण बारा ते पंधरा पेशंटला मेजर फ्रॅक्चर, हाताला, पायाला, काहींना छातीला मार लागलेला आहे, काहींना मोठ्या जखमा पण झालेल्या आहेत. त्याच्यावर आपण सर्व प्राथमिक उपचार करून सर्वांना ट्रीटमेंट चालू केलेली आहे. बऱ्यापैकी सर्व पेशंट आता स्टेबल आहेत. काही जणांचे इन्व्हेस्टिगेशन बाकी आहेत. सर्वांना ट्रीटमेंट सुरू करण्यात आलेली आहे. धन्यवाद.